हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत डाळ वडा. साऊथकडचा हा खूप छान पदार्थ आहे जो कधी कधी आपण ट्राय करू शकतो. इथे मी डाळ घेतलेली आहे चण्याची, ती 4 ते 5 तास मी भिजत घातली होती. आणि इथे आता मसाले मी काढून घेतलेत. मीठ आहे, हळद आहे, आमचूर पावडर मी घेतली आहे थोडी थोडी, ओवा घेतला आहे, 2 कांदे, 4 मिरच्या आणि लसूण आणि आलं याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि लाल तिखट घेतलेलं आहे. डाळ ही तुम्हाला चण्याची 4 ते 5 तास भिजत घालायची आहे. ती भिजून झाल्यानंतर मग ती अशी थोडी मऊ होते आणि थोडी फुगलेली असते. आता आपण हे पाणी काढून घेऊया त्याच्यातलं सर्व आणि मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला वाटायचं आहे. आता मी डाळीमध्येच 4-5 मिरच्या घातलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकलेलं आहे जे कापलेलं आहे ते, थोडा लसूण टाकलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या तुम्ही लसणाच्या घेऊ शकता. हे एकजीव वाटल्यामुळे त्या डाळीच्या वड्यामध्ये ते आपला तिखटपणा जो असतो तो सगळीकडे लागला जातो. जर आपण ते कापून टाकलं आणि एखादा जर मिरची वगैरे आपल्या तोंडात आली तर आपल्याला ते खूप तिखट लागतं. इथे मी तांदळाचं पीठ 2 चमचे, छोटे चमचे मी टाकलेलं आहे. वाटण करायच्या अगोदर मी थोडी डाळ जी अख्खी आहे ती बाजूला ठेवलेली होती, ती आपण नंतर मिश्रणामध्ये ॲड करूया. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपण ते वडे बनवू तेव्हा ती डाळ पण आपल्याला दिसेल की ते चणे असे अख्खे. तर इथे आपण चांगलं मिक्स करून घेऊया सर्व. डाळ वाटताना आपल्याला जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. जाडसरच पीठ ठेवायचं आहे आपल्याला, जास्त मऊ नाही करायचं आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता मी कांदा त्यात ॲड केला आहे, हळद ॲड केली आहे, धणे पावडर आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा घेतली आहे. हे सर्व मी घेऊन आता पूर्ण मिक्स करणार आहे. इथे मी कढीपत्त्याची 10-12 पानं घेतली आहेत, ती कट करून त्यात टाकणार आहे. कढीपत्ता हा खूप पौष्टिक असतो आपल्या जेवणासाठी, भरपूर वापर करा कढीपत्त्याचा. तर इथे तुम्ही बघू शकता हे सर्व जे मी घेतलेलं आहे, कांदा, हळद, धणे पावडर, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, मिरची, हे सर्व जी मी पेस्ट बनवली आहे ती आता एकजीव आपण चांगलं मळून घेऊया हे पीठ. आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ पण ॲड करायचं आहे याच्यात. 1 चमचाभर मीठ आपण वापरू शकतो, छोटा चमचा.
तर सर्व छानपैकी आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे वडे थापता येतील छोटे छोटे. ते सर्व छानपैकी मिक्स झाल्यानंतर आपण आता त्याचे वडे बनवायला घेऊया. असे चपटे वडे बनवायचे त्याचे आणि शॅलो फ्राय करायचं आपल्याला, डीप फ्राय पण करू शकता तुम्ही. आपल्याला पूर्ण वर खाली तो वडा भाजला गेला पाहिजे. हा छान गोळा असा आपण छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि त्याचे हातावर हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे. ते राऊंड गोळा आपण बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता मी थोडे 10, 7, 8 ते वडे तसे करून ठेवलेले आहेत. अजून पीठ आहे माझ्याकडे. तर हे आपण एवढेच तळून घेऊया आधी. इथे कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. आपला वडा डीप फ्राय झाला पाहिजे, त्याच्यासाठी त्या अंदाजाने आपल्याला ते तेल घ्यावं लागेल. इथे 4 ते 5 चमचे मी मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. जेव्हा ते गरम होईल तेल तेव्हा आपल्याला त्याच्यात ते फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी शॅलो फ्राय करते हे वडे. वड्यांना लगेच उलटायचं नाही आहे, त्यांना थोडं 1 मिनिटभर तो त्याच स्थितीमध्ये तेलामध्ये ठेवून द्यायचं आहे गरम. मंद आचेवर छानपैकी हे भाजायचे. 1 मिनिटानंतर आपण हे पलटी करणार आहोत. तेल उकळलेलं आहे त्याच्यामुळे छानपैकी ते भाजले जातात.
ते मी वरून थोडं थोडं तेल त्या वड्यांवर टाकते, त्याच्यामुळे ते वरची साईड पण आपली भाजून निघेल. हलक्या हाताने हे सर्व वडे आपण दुसऱ्या साईडला पलटणार आहोत. घाई करायची नाही आहे, तेल असल्यामुळे तेलाचं काम करताना थोडं हळूच केलेलं. 1 मिनटं तुम्हाला ते वडे तिथे एका साईडला तळायचे आहेत, त्याच्यानंतर हे पलटी करून दुसऱ्या साईडला मी आता हे सर्व वडे केलेले आहेत, तर ते पण आता 1 ते 2 मिनटं त्याला त्या साईडला ठेवायचे आहेत, जेणेकरून ते चांगले आतपर्यंत शिजले, थोडेसे फ्राय केले जातील आणि कच्चेपणा जाणवणार नाही जेव्हा आपण खाऊ तेव्हा. खूप छान लागतात हे वडे. तुम्ही तुमच्या नेहमीच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी पण यूज करू शकता, किंवा याच्याबरोबर जर एखादी चटणी, नारळाची चटणी वगैरे जरी घेऊन त्याच्यात बरोबर खाल्लं तरी नाश्त्यासाठी पण हा एक चांगला उपाय आहे. संडेला वगैरे तुम्ही छानपैकी असा बेत करू शकता डाळवड्यांचा. त्याच्यासाठी काय चण्याची डाळ फक्त आपल्याला भिजत घालायची आहे लवकर, 4 ते 5 तास, आणि ती सोक करून नंतर वाटून घ्यायची आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे, जरूर ट्राय करा तुम्ही. आणि ह्या साऊथ इंडियन डिशचा पण एकदा छानपैकी उपयोग करून घ्या. चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहेत, लगेच काढायचे नाही आहेत, कारण आपले जे वडे आहेत ते जाड असतात आणि आतपर्यंत ते चांगले फ्राय झालेले तर छान लागतात, कुरकुरीत लागतात ते. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही चणा डाळीबरोबर उडदाची डाळसुद्धा यूज करू शकता. ती पण मग तुम्हाला त्यावेळी थोडीशी भिजत घालावी लागेल, 1-2 ते चमचे, आणि तशी पण ॲड करून ती त्या टाईपमध्ये पण बनवू शकतो. इथे तुम्ही बघू शकता माझी फर्स्ट बॅच जी आहे ती 7 वड्यांची ती झाली आहे फ्राय आणि छान दिसते ते. दोन्ही साईडने मी चांगलं त्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला भाजलेला आहे. तर जी माझी सेकंड बॅच आहे ती मी तळायला टाकणार आहे त्याच्यात.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा, हॅलो हॅलो फ्रेंड्स, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही जरूर ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं Avishri recipe channel. Thank you.